अच्छी वैरायटी है।
बहुत ही अच्छी वैरायटी है.
हाँ.
इतने इतने टेम्परेचर में भी.
हाँ, जितना माल लगा है और माल का साइज़ भी छोटा नहीं हुआ है।
हाँ हाँ माल का साइज भी छोटा नहीं हुआ है.
अच्छा साइज़ है।
अच्छा साइज है.
हाँ.
थोड़ा आप माल दिखा दीजिए ना साकेत भैया. बघा शेतकरी बंधूंनो, परत एकदा तेच सांगतो, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. नामधारी 2132. आज 16 एप्रिल 2024 रोजी श्री मोरेश्वर भाऊ डोरले यांच्या शेतामध्ये नामधारी 2132ला पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
8 तोड़े हो गए.
8 तोड्यानंतरही बघा असा अप्रतिम लाग लागलेला आहे. आज 42 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा. बघा झाडाची हाईट पण जवळजवळ 5.5 फूट झाली आहे. किती हाईट झाली आहे डोरले साहेब?
मी 5.5 फुटाचा माणूस,
हा, तुमच्या एवढी झाली हाईट तिची.
माझी एवढीच आहे.
हा, तुमच्या एवढीच आहे. बघा
लोकल मार्केट
बघा, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या.
जगदीश पाटील अकोल्याले मायामने उठाव तुला भेजा तो जिंजर ती दो तीन गाड़ी नहीं, ये बोली ज़्यादा रिस्पॉन्स मैंने बारिश का मार्केट है अपना, ये भजे भुजे वाले घेते.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघा शेतकरी बंधूंनो, आज 16 एप्रिल रोजी डोरले साहेबांच्या शेतामध्ये अप्रतिम असा माल लागलेला आहे.
माल
बघा, तुम्ही म्हणाल की मग सिलेक्टेड झाडं दाखवले साहेबांनी, असं कुठलंही झाड घ्या, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. हे बघा
माल सर्व झाडाला जवळपास सारखंच भेटेल, थोडाफार तरी
बघा, हे मागच्या लाईनीमध्ये घ्या तुम्ही. हे बघा, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. बघा, वा, अप्रतिम असा माल. याच्या मागे जाऊ आपण थोडंसं अजून. अप्रतिम असा डोरले साहेबांच्या शेतामध्ये माल लागलेला आहे. साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या तुम्ही. हा,
माझे नाव आहे प्रेम भोयर.
कशी वाटली तुम्हाला प्रेमभाव मिरची?
एकदम बेस्ट क्वालिटी आहे आणि ह्या टेम्परेचरमध्ये पहिल्यांदाच बघून राहिलो अशी पिकणारी.
हां हां आज 42 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्ही असा माल पहिल्यांदा बघताय.
एकदम पहिल्या दुसऱ्या तोड्यासारखा वाटते एकदम.
पहिल्या दिवसात थोडासा. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
आम्ही इथं ढोलमारा 3 किलोमीटर, आमच्याकडे 2 एकर.
ढोलमऱ्याच्या का तुम्ही? किती एकर मिरची असते तुमच्याकडे? 2 एकर असते. काय नियोजन राहील पुढच्या वर्षी या व्हेरायटीबद्दल तुमचं?
रिस्पॉन्स मिळाले पाहिजे. मी प्रत्येक आताच मी म्हणालो का मी पण लावीन म्हणून हे नामधारी.
हां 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 तुम्ही पण लावणार तुम्ही.
हा.
हां हां
तर मी आता बघितलं, पहिल्यांदाचे प्लॉट पाहिलो, तर मला पण वाटलं का पुढच्या वर्षी आपण हा घेऊ.
पहिल्यांदा तुम्ही हा प्लॉट बघितला, घ्याल तुम्ही.
हां.
साकेत भैया नमस्ते, आपका परिचय दीजिए.
नमस्ते, मैं साकेत लोहिया, लोहिया बीज भंडार के तरफ से।
साकेत लोहिया, लोहिया बीज भंडार की तरफ से. आज आप 16 अप्रैल 2024 को ये प्लॉट देख रहे हैं, कैसा लग रहा है आपको?
इतनी गर्मी में भी जितना माल लगा है मिर्ची को, तो ये बहुत ही अच्छी वैरायटी है.
हाँ, बहुत ही अच्छी वैरायटी है.
हाँ.
इतने इतने टेम्परेचर में भी.
हाँ, जितना माल लगा है और माल का साइज.
हाँ हाँ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचक्रोशीतील युवा तडफदार शेतकरी श्री मोरेश्वर भाऊ डोरले यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची 2132चा प्लॉट बघत आहोत. आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात. डोरले साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझे नाव मोरेश्वर बळीराम डोरले, मुक्काम पिपरी, तालुका मौदा,
तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर.
नागपूर. 9923015453.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हरायटी लावली,
नामधारीची 2132.
कधी लावली साहेब?
ही जवळपास 15 ते 20 ऑगस्ट त्या दरम्यान.
च्या दरम्यान लावली आणि आज आहे 16 ऑगस्ट, म्हणजे आज जवळजवळ 8 महिन्याचा प्लॉट आहे.
16 एप्रिल आहे.
हा सॉरी, आज 16 एप्रिल आहे, म्हणजे आज 8 महिन्याचा हा प्लॉट आहे, बरोबर. तर आज रोजीपर्यंत तुमचे किती तोडे झाले साहेब?
7 तोडे झाले.
7 तोडे झाले आणि हा आठवा सुरू आहे.
7 तोडे. हो, सुरू आहे.
कशी आहे मिरची तोडायला?
मिरची तर लेबर पेमेंट तर खूप वाचते याच्यात.
हिच्यात लेबर पेमेंट खूप वाचतो, म्हणजे एक तोडायला हलकी आहे.
हो, तोडायला हलकी आहे आणि पानं फुलं म्हणजे काही येत नाही, पालापाचोळा येत नाही मिरची तोडते वेळेस.
मिरच्या तोडताना पालापाचोळा येत नाही,
क्लिअर येते, साफ येते, बिलकुल फिल्टर मिरची येते.
मिरची बिलकुल फिल्टर येते. आणि एक बाई एका दिवसात किती तोडते?
मागच्या तोड्याला आम्ही तर किलोने नाही तोडला, कारण किलोने तोडल्यामुळे लेबर लोक वरपाचं काम करतात, फुलं कळ्या सर्व वेस्टेज जातात.
हां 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 हां
त्याच्याकरिता मी किलोने तोडत नाही अक्षरशः.
हां हां
तर त्यामुळे तरी आम्हाला रोजीचा ॲव्हरेज सरासरी 65 ते 70 आला
ओके. आणि त्या तुमच्या बारीक मिरच्या त्या किती तोडतात रोजीने एक बाई?
रोजीनं. ते काय 40 किलोच्या वर नाही तोडत.
40 किलोच्या वर तो
खूप जरी चांगले तोडलं तर 40 किलोच्या वर तोडत नाही, नाहीतर ते 25-30 असा रेग्युलर रेट आहे.
25-30 किलो असा रेग्युलर तोडायला आहे. हिची रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे या व्हरायटीची?
आता ऑगस्ट महिन्याची लागवड आहे आणि आता एप्रिल चालू आहे,
हां हां,
तर तुमच्या सामने परिस्थिती आहेच. झाड कोणत्याही परिस्थिती म्हणजे कोणत्याही रोगाला बळी नाही पडला आपल्याकडे.
बडी नाही पडलाय. ब्लॅक थ्रिप्सला कशी आहे व्हरायटी ही?
आणि ब्लॅक थ्रीप्स साहेब माझ्याकडे आता 7 व्हेरायट्या आहेत.
हां हां,
7 व्हेरायट्याही माझ्या संगोपनानुसार माझ्याजवळ चांगल्या राहिल्या, परंतु माझ्याच लगतचे जे शेतकरी आहेत
तुमच्या हां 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 हां
त्यांना तर माझ्यापेक्षा 2 महिन्याच्या अगोदरच बाग काढून फेकावं लागले.
तुमच्या 2 महिने आधी बाग काढून फेकावं
ह्या साऱ्या गोष्टी मॅनेजमेंटवर ठरतात.
मॅनेजमेंटवर ठरतात.
आणि आपण जरी म्हटलं की ब्लॅक थ्रिप्सनं कोणाला सोडलं नाही, वेळोवेळी त्याच्या जरी आपण नियोजन केलं तर आपण सक्सेस ठरूच.
बरोबर बरोबर, सक्सेस ठराल तुम्ही. तर तुमच्या शेतामध्ये आज रोजी माल कसा लागला दाखवा शेतकरी बांधवांना.
माल तर आता शेवटच्या टप्प्यातही समाधानकारकच आहे.